प्राथमिक मराठी शाळा होसपेठ येथे प्रवेशोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सुट्टीनंतर आज शाळा सुरू झाल्यानंतर आज सकाळी शाळा भरल्यानंतर सकाळी दहा वाजता मुलांना सोबत घेऊन इयत्ता पहिलीच्या मुलांच्यावरती डोक्यावरती टोपवरती अनेक उद् उद्घोष वाक्य लिहून होसपेठ शाळेच्या वतीने संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी प्रबोधनपर घोषणा देण्यात आल्या व नवागतांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक कोंडीबा माने सर, सरपंच पूनमताई तुराई आणि होसपेठ सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन बाबा डोंबाळे यांच्या हस्ते वृक्ष आणि गुलाबपुष्प देऊन करण्यात आले. यावेळी होसपेठचे वनपाल ओमासे आणि वनरक्षक फड हे उपस्थित राहून जिल्हा परिषद शाळा होसपेठ येथे वृक्षारोपण करण्यात आले व सर्व मुलांना एक एक वृक्ष देऊन मुलां मुलांचे स्वागत करण्यात आले व सर्व मुलांनी शाळेत दिलेले वृक्ष घरी घेऊन जाऊन घरासमोर अथवा शेतात लावून वृक्षाचे जोपासना करावी असे आवाहन वनपाल उमासे यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी होसपेठ गावच्या सरपंच पूनम भगवान तोराई, ग्रामपंचायत सदस्य भगवान तोराई, शाळेचे मुख्याध्यापक कोंडी बमाने, प्रल्हाद हुवाळे sir, Prakash Male sir, Arjun Jadhav sir, Dayanand Rajput Dayanand Rajput sir, Pandurang Chavan sir, Sheetal Kasbe madam यांच्यासहित होसपेठ सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन बाबा डोंबाळे यांच्यासहित अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.